आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अतिरिक्त शिक्षकांच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. 15 मार्च 2024ला संच मान्यतेच्या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय आला होता. या शासन निर्णयाला अनुसरून राज्यामध्ये सध्या संच मान्यता उपलब्ध करून देण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे राज्यात हजारो शिक्षक अतिरिक्त होतात का असा एक मोठा प्रश्नसुद्धा निर्माण झाला आहे. या सर्व अनुषंगाने आजच्या दोन्हीही बातम्या अत्यंत महत्त्वाच्या अशा आहेत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या बातमीचं शीर्षक आहे हजारो शिक्षक अतिरिक्त होणार. दैनिक सकाळच्या सौजन्यातून आपण ही बातमी जाणून घेऊया. दैनिक सकाळच्या अकोला आवृत्तीमध्ये 23/2/2025ला पान क्रमांक 1 वर आलेली ही महत्त्वाची बातमी आहे. शाळा संच मान्यता जाहीर, शेकडो शाळांचे भवितव्य धोक्यात. अकोल्यावरून ही बातमी आहे. सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षासाठी शाळांची संच मान्यता जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. संच मान्यतेत इयत्ता 6वी ते इयत्ता 8वीपर्यंत एकूण 20 पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळेवर 0 शिक्षकांना मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे इयत्ता 6वी ते इयत्ता 8वीपर्यंतचे हजारो शिक्षक अतिरिक्त होणार असल्याचा धोका निर्माण झाला आहे. शिक्षणमंत्री श्री दादाजी भुसे यांनी 15 मार्च 2024चा संच मान्यता शासन आदेश रद्द करावा, जुन्या शैलीत संच मान्यता करून ती दुरुस्त करावी, तसेच संबंधित अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत अशी मागणी प्रहार शिक्षक संघटनेने शिक्षणमंत्री यांच्याकडे केली आहे. नव्या धोरणामुळे हजारो शिक्षक अतिरिक्त होणार असून शेकडो शाळांचे भवितव्य धोक्यात आले आहे. यापूर्वी मंजूर 3 शिक्षकांऐवजी 61 पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळांमध्ये 2 शिक्षकांना मान्यता देण्यात आली आहे. प्रहार शिक्षक संघटनेचे महेश ठाकरे यांच्या मते राज्यातील सामाजिक शास्त्र, विज्ञान व भाषा विषयातील हजारो शिक्षक पदे ही नव्या संच मान्यतेने कमी होणार आहेत आणि अनेक शिक्षक अतिरिक्त असतील. तर मागील शासन निर्णयानुसार इयत्ता 6वी ते 8वीतील मुलांची संख्या 36 असेल तर 3 शिक्षकांना मान्यता देण्यात आली. भविष्यात इयत्ता 6वी ते इयत्ता 8वीसाठी 2 शिक्षक मंजूर होतील आणि कामाचा ताण वाढेल, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. त्याचबरोबर शालेय कामकाजावर परिणाम झाल्याने भविष्यात 8वीचे वर्ग बंद पडणार असून उच्च प्राथमिक वर्गही बंद होणार आहेत. 2009 पूर्वी 4 शिक्षक इयत्ता 5वी ते 7वीपर्यंत 45 विद्यार्थ्यांना शिकवत होते. आता फक्त 2 शिक्षक 77 विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत. या संदर्भात प्रहार शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष महेश ठाकरे यांनी शिक्षण मंत्री नामदार भुसे यांच्याकडे मागण्या तातडीने मान्य करण्याची मागणी केली असून जीआर व संच मान्यतेला न्यायालयात आव्हान देण्याचा आराखडा संघटनेकडून तयार करण्यात आला आहे. मागण्या तात्काळ मार्गी लावा. शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी तात्काळ 15 मार्च 2024चा संच मान्यता जीआर रद्द करावा, जुन्या शैलीत संच मान्यता बनवून ती दुरुस्त करावी, तसेच संबंधित अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत अशी मागणीही प्रहार शिक्षक संघटनेने केली आहे. अन्यथा अन्यायकारक शासन निर्णयाला न्यायालयात आव्हान देणार असल्याचेही देखील पत्रात म्हटलेले आहे. दैनिक सकाळच्या सौजन्याने आपण ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी जाणून घेतली. आता जाणून घेऊया दुसऱ्या बातमीमध्ये याच विषयाच्या अनुषंगाने कोणती महत्त्वाची माहिती ही दिलेली आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने आता आपण रविवार 23 फेब्रुवारी 2025 ही एक बातमी जाणून घेऊया. संच मान्यता मुळावर. संच मान्यता रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचा निर्णय. बारामतीवरून लोकमत न्यूज नेटवर्कच्या सौजन्याने आता आपण ही बातमी जाणून घेऊया. राज्य शासनाच्या संच मान्यतेच्या नव्या शासन निर्णयामुळे राज्यभरात हजारो शिक्षक अतिरिक्त झाले आहेत. ही संच मान्यता तात्काळ रद्द करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने केल्याची माहिती राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी दिली. राज्य शासनाने संच मान्यतेचे सुधारित धोरण 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध केले. या वर्षीच्या ऑनलाईन संच मान्यता शाळा लॉगिनला उपलब्ध झालेल्या आहेत. या संच मान्यतेमुळे लहान शाळांमध्ये तिसऱ्या शिक्षकांच्या मंजुरीसाठी पूर्वीची 61 पटाची आहे 76 पर्यंत वाढवलेली आहे. त्यामुळे लहान शाळांना तिसरा शिक्षक नव्याने मंजूर होण्याचा मार्ग जवळपास बंद झालेला आहे.
210 पेक्षा जास्त पटसंख्याच्या शाळावर पुढील प्रत्येक शिक्षकासाठी 30 ऐवजी 40 विद्यार्थी संख्येची अट ही ठेवलेली आहे. राज्यभरातील शिक्षकांमध्ये या संच मान्यतेच्या विरोधात प्रचंड संताप व्यक्त होत असून संच मान्यतेच्या शासन निर्णयाला शिक्षक संघाचा कडाडून विरोध आहे. पुढील निर्णयाबाबत संघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची बैठक सांगली बँकेच्या सभागृहात आयोजित केली होती. शिक्षक नेते संभाजीराव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. नव्या संच मान्यतेस विरोधाचा ठराव झाला आहे. 6 ते 8च्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. वर्ग 6 ते 8 भरणार शिक्षकांविना. 6वी ते 8वी या वर्गासाठी 20 पेक्षा कमी विद्यार्थी संख्येच्या शाळांना एकही शिक्षक मंजूर केलेला नाही. या वर्गांना कोण शिकवणार असा प्रश्न हा तयार झालेला आहे. त्यानंतर आहे आधार सक्ती नको. या वर्षीची संच मान्यता प्रत्यक्ष विद्यार्थी संख्येऐवजी आधार व्हॅलिड संख्येवर केली असल्याने अनेक शाळांमध्ये विद्यार्थी संख्या पुरेशी असूनही आधार कार्ड अपडेट नसल्याने शिक्षक अतिरिक्त ठरवले आहेत. प्रत्यक्ष विद्यार्थी संख्येची पडताळणी करून शिक्षक संख्या ठरवण्याची संघटनेची मागणी आहे. शाळांचे कंबरडे मोडणार. राज्यस्तरावर अर्ज विनंती याद्वारे ही संच मान्यता रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. समाजशास्त्र पदवीधर यामध्ये हद्दपार होणार आहेत. संच मान्यतेचा नवा शासन निर्णय ग्रामीण भागातील सरकारी शाळांचे कंबरडे मोडणार आहे. शिक्षणासारख्या पायाभूत व्यवस्थेमध्ये कर्मचारी कपातीचे दूरगामी परिणाम होतील. शासनाने संच मान्यता जुन्या पद्धतीनेच करावी, अन्यथा आंदोलनाशिवाय पर्याय नसल्याचा इशारा मारणे यांनी दिला. राज्यभरातील शिक्षकांमध्ये या संच मान्यतेच्या विरोधात प्रचंड संताप व्यक्त होत असून या निर्णयाला शिक्षक संघाचा कडाडून विरोध आहे. या ठिकाणी आपण संच मान्यतेच्या पार्श्वभूमीवर दैनिक सकाळ आणि दैनिक लोकमत यांच्या सौजन्याने दोन महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहे. प्रस्तुत बातम्या आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.